हाय मैत्रिणींनो, आज बनवणार आहे गव्हाच्या कुरडया. तर इथे मी 3 दिवस गहू पाण्यामध्ये स्वच्छ धुवून भिजत ठेवले होते. आता हे 3 दिवसानंतरचे गहू आहेत भिजलेले, बघा कसे टम्म फुगलेत. या पद्धतीने भिजून घ्यायचे. 3 दिवस भिजल्यानंतर आपल्याला चौथ्या दिवशी हे गहू पाण्यातून बाहेर काढून स्वच्छ परत पाण्याने धुवून मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. पूर्ण पेस्ट नाही करायची ह्याची, असं रवाळ वाटायचं आहे ते मिक्सरवरती. कोणी कोणी पाट्यावर पण वाटतं, पण आता कोणाला शक्य नाही होतं एवढं पाट्यावर वाटायला. पूर्वीच्या बायका वाटायच्या, मिक्सरवरती पण होतं. आणि इथे मी खाली डब्बा ठेवलेला आहे मोठा आणि त्याला मी साडी बांधून घेतली आहे, त्याच्यावर चाळणी ठेवलीत आणि ह्या पद्धतीने मी गहू बारीक करून घेतलेत. मी ह्या पद्धतीने असे वाटून घ्यायचे मिक्सरवर. जास्त पेस्ट करू नका, नाहीतर त्याचा चीक निघायला खूप प्रॉब्लेम येईल. आणि ह्याच्यापेक्षा मोठा पण ठेवू नका, या पद्धतीनेच करा. असा थोडा जाड भरडा भरडा असा. आणि मग आपण असं चाळणीमध्ये असं चमच्याने किंवा मग हाताने पण खूप चिकट असतं ते, त्यामुळे शक्यतो चमच्याचाच वापर करा. नंतर हातानेच करायचं आहे पुढची स्टेप, पण ह्या स्टेपला चमच्यानेच करा, बरोबर चीक खाली गळतो मग आणि डबल गाळला जातो हा चीक, पहिला चाळणीतून, त्यानंतर लगेच खाली साडीतून. काही काही लोकं काय करतात, पहिलंच हे असं वाटून घेतात आणि नंतर मग साडी हे करतात, साडीतून गाळून घेतात. मग डबल ते होण्यापेक्षा एकदाच सगळं करून घ्यायचं, दोन्ही कामं एकदाच होतात. या पद्धतीने करा. नंतर इथे मग मी ते सगळं जो वरती जो उरला होता तो कोंडा गव्हाचा, ते सगळं काढून घेतलं चाळणीतलं. आणि ह्या कढईमध्ये मोठ्या किंवा मोठं जर तुमच्याकडे टोप असेल तर त्यामध्ये तुम्ही हे सगळं टाकून पाणी टाकून या पद्धतीने असे लाडू बांधायचे. त्याचे लाडू म्हणजे असं पिळून पिळून घ्यायचं, त्यातला पूर्ण चीक बाहेर आला पाहिजे. डब्यात तर आपल्या पडलेलाच आहे चीक, पण ह्या कोंड्यामध्ये सुद्धा चीक असतो शिल्लक, त्यामुळे पाणी टाकून आपल्याला असं करायचं आहे. पूर्ण जेवढं निघेल शक्य होईल तेवढं आपल्याला काढून घ्यायचं. आणि 2 वेळा अशी प्रोसेस करायची सेम. आता हे लाडू बांधलेत ना, ह्यात परत पाणी टाकायचं आणि परत सेम असंच करायचं. म्हणजे जे काय आपलं थोडंफार निघेल चीक तो परत आपल्याला गाळून घ्यायचा आहे त्या साडीवरती. मग अशी बांधले मी तुम्हाला दाखवलं.
आणि पाणी जास्त टाकलं तरी चालतं, त्याचा काही प्रॉब्लेम नाही. हे बघा पूर्ण गाळून झालं आहे आता साडीवरती. <clears throat> एवढा चीक झाला आहे. <clears throat> आता हा डब्बा रात्रभर असाच ठेवायचा झाकून आणि दुसऱ्या दिवशी मग आपल्याला कुरडया करायच्या आहेत. रात्रभर असाच ठेवायचा, ह्याला अजिबात हलवायचं नाही. चीक हा स्थिर झाला पाहिजे खाली, त्यामुळे हलवायचा नसतो ह्याला. एका साईडला ठेवून द्यायचा झाकण पॅक लावून. दुसऱ्या दिवशी बघा सगळं पाणी वरती आले, सगळं पाण्याचं प्रमाण हे वरती येतं आणि चीक आपला खाली बसतो. स्थिर झालेला असतो हा पूर्ण 12 तास किंवा 18 तास, जेवढं आपण लवकर करू तेवढं जास्त चांगलं असतं. हा सगळं पाण्याचा अंश वरती आलेला आहे. हे सगळं आता पाणी काढून घ्यायचं आणि मोजून घ्यायचं. <clears throat> आता बघा हा चीक कसा खाली बसलेला आहे घट्ट. त्याला चमच्याने असं हलवून घ्यायचं, पूर्ण हा मोकळा करून घ्यायचा आपल्याला. आणि नंतर मग एका भांड्यामध्ये मोजून घ्यायचं. एवढं भरलं आहे पातेलं, आता तेवढंच <clears throat> पाणी घ्यायचे. जेवढा चीक असेल तेवढंच पाणी घ्यायचं आहे आपल्याला, कमी जास्त घेऊ नका. आता इथे मी पातेलं ठेवलं आहे, त्यामध्ये पाणी टाकते. तर चिकाचंच भांडं होतं त्याच्यातूनच मी पाणी टाकलं, त्याच्यामुळे असा कलर आलेला आहे. नाही तर तुम्हाला वाटेल काय कलर पाण्याचा असा काय आहे, पण जे चिकाचं भांडं होतं ना त्याच्यातच मी पाणी टाकलं होतं, त्यामुळे असा कलर आला आहे पाण्याला. आता मी मीठ टाकते, अंदाजेनुसार टाका, मीठ पण कमी टाकू नका जास्त पण टाकू नका. आळणी झाल्यावर पण आपल्या कुरड्या फसतात, जे साखळ्या होतात त्याच्या. आता इथे पाण्याला उकळी आली होती, त्यामुळे मी एका हाताने टाकून घेतला सगळा चीक. हळूहळू सोडायचा आहे आपल्याला आणि एका हाताने हलवून घ्यायचं आहे कंटिन्यू, अजिबात थांबायचं नाही, नाहीतर सगळं पातेल्याला खाली चिटकतो. इथे बघा आता घट्ट व्हायला लागलं आहे. चांगला हलवून घ्यायचा, ही स्टेप खूप महत्त्वाची आहे, खाली पातेल्याला लागला नाही पाहिजे, त्याच्यामुळे चांगला असा हलवून हलवून घ्यायचा. इथे पेशन्स ठेवायला लागतात, खूप कठीण काम आहे हे कुरड्यांमधलं. पूर्ण चीक शिजून झाला, आता मी टेरेसवर आले तर इथे कुरड्या करून घेते. खूप सोपं आहे, बाकीचं फक्त चीक जो हटायचं असते ना ती प्रोसेस, ती अवघड आहे, बाकी काही नाही. <clears throat> ते सोऱ्यात टाकून घ्यायचं आणि अशा पद्धतीने कुरड्या करायच्या. खूप सोपं आहे, एकदा करून बघा घरच्या घरी. विकत आणण्यापेक्षा घरी केलेलं कधीही चांगलं.
व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.